स्वागत आहे तुमचं मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही चालू आहे तळेगाव दाभाडे इथे महिंद्रा कंपनीमध्ये. तर मी आणि आकाश दोघं निघालोच होतो. तर चाल जाता जाता पोहोचलो तर आम्ही आता 9 लाख उंबऱ्यामध्ये. तर 9 लाख उंबऱ्यामध्ये जाता जाताच तर लागले आम्हाला तिथे ट्रॉफिक. तर ट्रॉफिक बघून माझा दिमाग एवढा सरकला होता, तर बापरे, आता वाटलं 12च वाजतील. तर थोडंसं पुढं गेलं की नाही गेलं की आम्हाला भेटले दोन मामू लोक. आता वाटलं की धरतोय बाबा ह्यो, पण नाही म्हणता गडी म्हणला की जा बाबा एका साईडने. तर तसंच पुढं जाता जाता 5 किलोमीटरची आम्हाला ट्रॉफिक लागली आणि इथं माझा मित्र पुडी घ्यायला थांबला. पुडी घेऊन निघताच होंडाई कंपनीपासून क्रॉस होऊन आम्ही तसंच सरळ पुढे गेलो. पुढं जाता जाता तसंच एक लागतोय आम्हाला मस्त मोठा सर्कल. मोठा सर्कल क्रॉस करून तसंच जाता जाता पुढं आलोय आता आम्ही मुंबई हायवेमध्ये. मुंबई हायवे एकवीरा आहे आमच्यापासून फक्त 15 किंवा 14 किलोमीटरच्या अंतरावर. तसंच आम्ही पुढे येताच आम्हाला शिवराज प्लेस भेटतोय. तर शिवराज प्लेस 2022मध्ये खूप फेमस झाला होता. एक थाळी चिकन थाळीमध्ये एक बुलेट फ्री, पूर्ण चिकन थाळी संपवायची आणि बुलेट फ्री घेऊन जायचा. तसंच जाता जाता या टर्नलमधून चालू होतो आम्ही. ह्या ट्रकवाला काय आम्हाला साईटच द्यायना, असं वाटत होतं ह्याला खाली उतरून झपकावा. तसंच आम्ही गेलो तर आली आमची इथं कंपनी. तर आता कंपनीत जाऊन एंट्री बिंट्री करतोय. तर आतमध्ये गेल्यावर तुम्हाला पुढची माहिती सांगतोच, तर आमच्यासोबत टिकून राहा. तर आलोय आम्ही आता कंपनीमध्ये. कंपनीमध्ये एंट्री करताच आमच्या दोघांच्या गप्पा चालू झालत्या. दोघांच्या गप्पा चालू झाल्या, आकाश आहे आणि आम्ही. तर चाललोय आम्ही आता कंपनीत, बघू पुढची कामाची प्रोसेस काय आहे. तर हे आमचं काम आहे, ह्यात एअरलाईनचे काम करायचे. तर हे एअरलाईनचं आमचं मटेरियल आहे. आकाश टेपलॉन मारतोय आणि मी ट्रेला नट बोल्टिंग करतोय. तर शिडीवर उभा राहिलो होतो. तर हे आमचं PPR material. तेवढंच आमचं ग्राइंडरचं सेफ्टी व्हील आम्हाला काढायचं होतं, कारण ट्रे कट करताना ते मध्ये अडचण करीत होतं. तर ट्रे कट करतानाच आधी मी व्हील खोलून घेतलं आणि नंतर आकाशने मग आता सेफ्टी व्हील काढत, सेफ्टी ब्रॅकेट. नंतर मी माझा पोशाख घालून मस्त हेल्मेट बेल्मेट घालून वरती शिडीवर येंगायची तयारी चालू आहे. तर शिडीवर मी येंगलोय आता. तर आता पूर्ण ट्रे कट करून घेतोय, तोपर्यंत आकाश बाकीचं काम करतोय. तर आकाशला काम दिले तर 11 ड्रॉप बनवून ठेवायचे. तर आता आकाश 11 ड्रॉप.